इंदिरानगर पोलीस स्टेशनचे राजेंद्र घुमरे यांनी दमदार कामगिरी करत 45,000 रुपयांच्या बांधकाम साईटवरील मटेरियलसह आरोपींच्या मुसक्या आवळल्या. इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे 379 प्रमाणे गुन्हा दाखल करत समांतर तपास करत असताना पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे यांना गोपनीय माहिती मिळाली. युवराज मोहन मते राहणार pathardi गाव, सचिन देवराम तळपाडे राहणार सोमठाणे, भगवान खोकले राहणार पाचपट्टा तालुका akole जिल्हा अहमदनगर, सोनू राठोड राहणार pathardi गाव नाशिक यांनी एका नवीन बांधकामाच्या साईटवरून दाखल गुन्ह्यातील स्टाईल फरशी बॉक्स चोरून नेल्याची माहिती मिळाली. पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे, चंद्रकांत गवळी, संजय सानप, विजय वरंदळ, परमेश्वर दराडे यांनी सापळा रचून चोरी गेलेल्या स्टाईल फरशीसह 45,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत आरोपींना ताब्यात घेतले. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.